नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर पाहूया आजची ताजी घडामोड. बोर्गी येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत विद्यमान सरपंच अ, शिवराजकुमार बिरादार यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप. जत तालुक्यातील बोर्गी येथील केंद्र शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदानी, वैयक्तिक आणि सांघिक खेळासाठी लागणाऱ्या शैक्षणिक साहित्याचं वाटप आज विद्यमान सरपंच शिवराजकुमार बिराजदार यांच्याकडून देण्यात आले आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कंबार सर तसेच अ, उपसरपंच सिद्धरामय्या हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य वाळूज पु पुळुजकर, बोर्गी केंद्राचे केंद्रप्रमुख एम एस पाटील साहेब तसेच क्रीडाप्रेमी, कंत्राटी शिक्षक आणि पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या शैक्षणिक साहित्याचं वाटप केल्याबद्दल सरपंच व ग्रामपंचायत पदाधिकारी यांचं शाळेकडून आभार देखील व्यक्त करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारच्या शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक बातम्या पाहण्यासाठी आपल्या एस वाय न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. उम- बोरगीहून संजय ऐवाळे.